Audio Jungle.
नमस्कार. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काही महत्त्वाचे विषय जनतेपर्यंत, नागरिकांपर्यंत पोचवायचे होते. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीनच्या दराच्या बाबतीमध्ये आपल्याला आठवत असेल की गेल्या हंगामामध्ये सोयाबीनचे दर जे आहेत अपेक्षेपेक्षा बऱ्यापैकी कमी झाले होते. त्या अनुषंगाने आपल्या राज्य सरकारचे घटक असलेले तिन्ही जे प्रमुख नेते आहेत त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली होती आणि या विषयामध्ये सुधारणा करण्याच्या बाबतीत आम्ही सर्वांनी मिळून शब्द देखील दिला होता. साधारण 3 सप्टेंबरला कुंभारी येथे जो कार्यक्रम झाला तिथे मी आवर्जून सांगितलं होतं की आमचा प्रयत्न हा राहणार आहे की सोयाबीनचे दर या हंगामात 5,000च्या पेक्षा जास्त राहावे या अनुषंगाने नियोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संबंधित केंद्रातले जे मंत्री महोदय आहेत त्यांच्याबरोबर या बाबतीत चर्चा केली होती आणि त्या अनुषंगाने पावलं उचलली जातील अशी मी अपेक्षा व्यक्त केली होती. केंद्र सरकारने त्या अनुषंगाने योग्य तो निर्णय घेतलेला आहे. पाम ऑइलच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की टॅक्सेशन जे आहे, आयात करण्याचं जे शुल्क आहे, जो काही टॅक्स आकारला जातो तो वाढवण्याचं ठरलं आहे. रॉ ऑइल आणि रिफाईंड ऑइल दोन्हीमध्ये टॅक्सेशन जे आहे ते वाढवल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आत्ता जी काही थोडीफार वाढ झाली सोयाबीनमध्ये त्यात अजून वृद्धी झालेली दिसेल आणि जी आपली अपेक्षा आहे की सोयाबीनला 5,000च्या वर दर मिळावा तो मिळेल अशी माझी आता खात्री झालेली आहे. ही सर्व प्रक्रिया केल्याबद्दल आपल्या केंद्र सरकारचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे आणि सर्व संबंधित मंत्री महोदयांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि यासाठी ज्यांनी प्रयत्न केला ते आपले आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि याच बरोबरीने आधारभूत किमतीप्रमाणे केंद्र जे आहेत खरेदीसाठी सुरू करण्याचं नियोजन झालं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये सोयाबीनची खरेदी सुरू होईल अशी अपेक्षा आहे आणि त्यात काही अडचणी आल्या तर स्वाभाविकच आहे, आम्ही सर्वजण मिळून त्याच्यामध्ये मदत करू अडचणी दूर करण्यासाठी.
हा पहिला मुद्दा होता. दुसरा विषय आहे तो कांद्याच्या बाबतीतला. कांद्याच्या बाबतीत देखील जी अडचण होती, मध्ये दर कोसळले होते, त्याबद्दल आम्ही सर्वांनी दिलगिरी व्यक्त केली. मेकॅनिझममध्ये, कार्यप्रणालीमध्ये ज्या काही उणीवा होत्या, चुका होत्या, त्या दुरुस्त करण्याचं आता ठरलेलं आहे. जी काही एक्सपोर्टची मिनिमम प्राईस आहे किंवा त्याच्याशी संबंधित जे टॅक्सेशन आहे त्याच्यात देखील काल बदल करण्यात आलेले आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये खरं तर विक्रमी कांद्याची लागवड यावर्षी झालेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने देखील मला कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देखील आश्वासित करायचं आहे की केंद्र सरकार, राज्य सरकार कांद्याच्या दराच्या बाबतीत देखील आता अतिशय गंभीर आहे आणि तांत्रिकदृष्ट्या जे काही करणं गरजेचं आहे ते आवर्जून केलं जाईल, हे मला आवर्जून आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत पोचवायचं होतं. हे दोन महत्त्वाचे मुद्दे सोडले तर जिव्हाळ्याचा विषय हा आहे की यावर्षी देखील काही प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आहे, नुकसान झालं आहे, त्याचे पंचनामे झालेत, प्रक्रिया चालू आहे. 2023च्या बाबतीमध्ये 5,000 रुपये प्रति हेक्टर अनुदान द्यायचं ठरलं होतं, ती प्रक्रिया देखील पुढच्या आठवड्यापासून सुरू होईल. साधारण 11 लाख शेतकऱ्यांचे, मी राज्याचं बोलतोय, 11 लाख शेतकऱ्यांचं जो काही डेटा आहे तो डिजिटाईज करण्याची प्रक्रिया झाली आहे आणि साधारण 1100 कोटी रुपये पुढच्या आठवड्यामध्ये वितरण सुरू होईल. हे 5,000 प्रति हेक्टर 2 हेक्टरपर्यंत त्या विषयाचं मी सांगतोय. त्याच्या व्यतिरिक्त 2023च्या पीक विम्याच्या बाबतीत खरीपाच्या आपल्याला कल्पना आहे की 25% अग्रिम रक्कम मिळाली आहे. साधारण 32 सर्कल असे आहेत ज्याला उरलेले 75% मिळाले नाहीत. आचारसंहिता चालू असताना कृषी विभागाच्या केंद्र सरकारमधल्या काही अधिकाऱ्यांनी एक परिपत्रक काढलं होतं आणि त्या पत्रकामुळे कोट्यावधी शेतकऱ्यांवरती अन्याय झालेला आहे. हा निर्णय देशस्तराचा असल्यामुळे थोडा वेळ लागतोय, परंतु मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये या बाबतीत सकारात्मक निर्णय होईल आणि 2023च्या पीक विम्याचे जे पैसे आहेत ते उपलब्ध होतील. याच्या व्यतिरिक्त मला हे देखील सांगायचं आहे की 2020 आणि 21 या वर्षीच्या पीक विम्यासाठी आपण माननीय उच्च न्यायालयात गेलो होतो, नंतर माननीय सर्वोच्च न्यायालयात गेलो. आता सध्या दोन्ही विषय हे माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर येथे चालू आहे आणि आपण असं ठरवलं होतं की जे नेहमीचे सरकारी वकील आहेत त्याच्या पलीकडे जाऊन एक ज्येष्ठ विधिज्ञ आपण अपॉइंट करायचे आणि त्या अनुषंगाने आता तिथले ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धोरडे पाटील साहेबांना आपण सरकारच्या वतीने 2020 आणि 21च्या जी केस आहे ती लढवण्याच्या अनुषंगाने आवर्जून त्यांना विनंती केली आहे आणि त्यांना अपॉइंट करण्याची प्रक्रिया आता चालू आहे. हे साधारण मुद्दे आपल्यापर्यंत मला पोहोचवायचे होते. आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे.
दादा, रेल्वेचं काम सुरू झालं आहे का? रेल्वेचं काम सुरू झालं का म्हणजे?
रेल्वेचं काम जे आहे ते प्रॅक्टिकली सुरू झालेलंच आहे. त्यांना 1 सप्टेंबरपासनं त्यांच्या कामाची, एक नाही 2 सप्टेंबरपासनं त्यांच्या कामाची सुरुवात तशी झाली आहे आणि त्यांना 30 महिन्याचा कालावधी दिला आहे. त्यांनी मला शब्द दिला आहे की 22 ते 23 महिन्यामध्ये ते संपवायचा आम्ही प्रयत्न करू. म्हणजे 2.5 वर्षाच्या ठिकाणी 2 वर्षाच्या आत पूर्ण करण्याचा त्यांनी मला शब्द दिला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आपण आवर्जून सूचना दिल्यात की दर 15 दिवसाला त्यांनी आढावा घेणं अपेक्षित आहे सुरुवातीला आणि मग नंतर दर महिन्याला. त्याचबरोबरीने त्यांनी जे काम करायचं आहे, म्हणजे दर आठवड्याला कुठलं काम होणार, किती होणार, याचा बार चार्ट जो आहे तो त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे देणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने क्लोजली मॉनिटर करून पूर्ण लक्ष देऊन त्या कामाकडे गती देण्याचा आपला प्रयत्न राहील.
दादा, दूध उत्पादकाचा
तर पीक विमा 2024चं जे परिपत्रक आहे विम्यासंदर्भात, त्याच्यामध्ये 2023च्या विम्यासंदर्भातच फक्त त्यांनी एक टप्प्याला असं त्या पत्रकात लिहिलेलं आहे. मग अधिकारी सांगतात की 2024च्या पीक विमा प्रक्रियेसंदर्भात पण ते लागू होणार आहे. तर मग ह्याच्यामध्ये त्यांनी ह्या वर्षी.
नाही, काय झालंय, हे परिपत्रक जे काढलं गेलं ते नैसर्गिक न्याय जो असतो, नॅचरल जस्टिसच्या विरोधात आहे. कारण 25% वर जिथे नुकसान होतं त्या लोकांना 25% द्यायचे आणि 25% आत ज्यांना नुकसान आहे त्यांना 100% द्यायचे. हे कुठल्याच निकषात, कुठल्याच लॉजिकमध्ये बसू शकत नाही. त्यामुळे ते परिपत्रक निश्चितपणे विड्रॉ होईल. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी संबंधित आपले जे मंत्री महोदय आहेत आदरणीय शिवराजसिंग चौहान साहेब यांना पत्र लिहिलंय, फोन केलाय, बैठकीची आम्ही विनंती केली आहे. धनंजय मुंडे साहेबांनी देखील ते केलंय. माझं देखील सुरुवातीला पत्र गेलं, दुसऱ्यांदा पत्र दिलं. दुर्दैवाने त्यांच्या घरात एक डेथ झालेली आहे, त्यामुळे ते थोडं प्रलंबित राहिलंय. माझी अपेक्षा आहे की येत्या 8-10 दिवसात ती बैठक लागेल आणि बैठकीमध्ये न्याय मिळेल. या बाबतीमध्ये देवेंद्रजींनी अगदी व्यवस्थित विषय त्यांना समजून सांगितलं आहे आणि आपण लेखी सगळं त्यांना <clears throat> विश्लेषण करून दिलेलं आहे.
दादा
मला खात्री आहे की मार्ग निघेल.
दादा दूध उत्पादकाचा जे अनुदानाचा प्रश्न आहे, बरेच दिवसापासून रखडलेला आहे, त्याचा पण काय मार्ग निघाला पाहिजे होता.
हो, नाही, 5 रुपये थेट खात्यावरती जमा करण्याचा शब्द शासनाने दिलाय आणि तो पाळला जाईल.
होय.
थोडा वेळ मागे पुढे होऊ शकतो, परंतु शब्द दिलाय म्हणजे ते होणार.
दादा, सोयाबीन भावासंदर्भात आपण सांगितलं, परंतु सोयाबीनचा बेल्ट आहे, उत्पादन क्षेत्र आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश, ह्या जवळपास सगळ्याच भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे.
हो,
सोयाबीनचं उत्पादनच तेवढं निघणार नाही. अशा परिस्थितीत जर सरकार भाव वाढवून देत असेल जेव्हा भरघोस पीक असताना भाव देत नसेल, ही सरकारची भूमिका योग्य वाटत नाही का आपल्याला?
नाही, मूळ मुद्दा काय, पाऊस पडला आता आणि तुम्ही जर अभ्यास केला, पाऊस पडला म्हणजे नुकसान झालं आणि सोयाबीनचं उत्पादन घटलंच असं नसतं. दोन तीन वेगवेगळे त्याच्यात प्रकार असतात. आता सोयाबीनचं यावर्षी उत्पादन जे आहे ते विक्रमी राहील, सर्वसाधारण राहील का कमी राहील याचा प्रामाणिकपणे अंदाज कोणाकडे 100% नाही आहे, हे वास्तव आहे. आणि जे काही आपण MSP केलेली आहे, आधारभूत जी किंमत आहे ती तर आधीच ठरलेली आहे. माझं म्हणणं काय होतं की त्याच्या पलीकडे, आणि मी हे जे बोललो ते 3 सप्टेंबरला बोललो आहे, आपल्यापैकी अनेकांना प्रेस नोटीस दिली होती तेव्हा, त्यामुळे 5,000च्या वर न्यायचं ही जी स्ट्रॅटेजी आहे आणि जी काही चूक आहे ती मी मान्य केली ना, सरकार म्हणून मान्य झाली चूक की रेट जो आहे तो व्यवस्थित ठेवण्यासाठी जे काही टॅक्सेशनचे नियम आहेत ते योग्य वेळेस योग्य पद्धतीने अंमलात आणले गेले नाही, ही आमची चूक ही मान्यच केली आम्ही. त्यामुळे आपण याचा वेगळा अर्थ न घेता शेतकऱ्याला न्याय मिळवून देणं आणि झालेली चूक सुधारणं या अनुषंगाने घेतलं तर बरं होईल.
दादा, DCC बँकेच्या संदर्भात आता कुठलाही राजकीय पक्ष किंवा भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्ही काय करताय असं दिसत नाहीये. तर आता शेतकऱ्याची जी बँक आहे, जी DCC bank, त्याच्या थक हमीचे पैसे सरकारकडे 300 कोटी रुपये येणं बाकी आहे आणि सरकार ते सोडून बाकी इतर उपाययोजना जिल्हाधिकाऱ्यांना नेमून वसुलीच्या संदर्भात ते तर करणं गरजेचं आहे, पण त्या संदर्भात काय होण्याची आवश्यकता आहे?
माझी आपल्याला विनंती आहे की नियम जे आहेत आणि जे काही करार झालेले आहेत, थक हमी देताना नेमकं सरकारने काय म्हटलंय हे थोडं आपण समजून घेतलं तर स्पष्टता येईल. त्याच्यातला मुद्दा जो आहे तो वेगळीकडे मला न्यायचा नाही, त्यामुळे विनंती आहे की आपण ते वाचून घ्या आणि आपण दोघं वेगळं बोलू. तुम्हाला बारकावा नंतर सांगेन मी.
सर, ई पीक पाहणीच्या संदर्भात, ई पीक पाहणीच्या संदर्भात हां, त्याची जी यादी जी आहे, ज्या शेतकऱ्यांच्या यादीत नावं नाही आहेत त्यांच्या याद्या गोळा करा, त्यांचे नावं गोळा करा.
सॉरी, ई पीक पाहणी,
कालच परिपत्रक त्याचं निघालेलं आहे.
ज्यांचं सातबारावरती उल्लेख आहे परंतु ऑनलाईन झालं नाही अशांचं ऍड करायला सांगितलं.
ओके, सांगितलं.
बरोबर.
परंतु ज्यांनी पीक पाहणीच केली नाही त्या शेतकरी, ते शेतकरी वंचित राहण्याची शक्यता आहे अनुदानापासून त्याच्या.
साधारण 10% असे शेतकरी आहेत ज्यांनी ई पीक पाहणी ऑनलाईन केली नाही, त्यांच्या सातबाऱ्यावरती देखील नोंद नाही आहे. अशा शेतकऱ्यांना देखील मदत करण्याच्या बाबतीत आम्ही विनंती केली आहे. सध्या तो प्रस्ताव जो आहे तो विचाराधीन आहे, त्या बाबतीमध्ये निर्णय अजून झालेला नाही आहे. पण माझी अपेक्षा आहे की निर्णय होईल, कारण 10% शेतकरी राहतात.
हो.
शेवटी त्या शेतकऱ्यांना देखील गेल्या वर्षी 25% अग्रिम मिळालेलं आहे. अग्रिम मिळाले म्हणजे सोयाबीन त्यांनी घेतलं होतं, मग ज्यांनी सोयाबीन घेतलं होतं पीक त्याला खरं तर अनुदान मिळायला हवं, असं लॉजिक आम्ही मांडलंय. आणि माझी अपेक्षा आहे की सरकार सकारात्मक निर्णय या बाबतीत घेईल.
सध्या आत्मनिर्भर योजना आहे, त्याचं स्टेटस काय आहे आणि आपल्याला बजेट वाढवून मिळणार होतं. आपण एकदा प्रेस आत्मनिर्भरचं, आत्मनिर्भर योजनेचं,
आत्मनिर्भर भारत.
CMEGP का?
हा CMGP आत्मनिर्भर म्हणजे जे काय योजना आहे त्याचं बजेट बँकांना आपण वाढवून देणार होतं किंवा उद्दिष्टापेक्षा आपण जास्त काम महाराष्ट्रामध्ये केलं होतं, तर या वर्षीचं काय आहे स्टेटस?
हां, हो हो. नाही, कसं आहे, दरवर्षी टार्गेट दिलं जातं. अजून आपण टार्गेट क्रॉस केलेलं नाही. एकदा टार्गेट आपलं संपत आलं की आपण निश्चितपणे वाढवून घेण्यासाठी मागणी करू आणि वाढवून देण्याच्या बाबतीत मला शब्द देण्यात आलेला आहे, काही अडचण येणार नाही. CMEGPचं म्हणतो मी, राज्यातलं काही प्रॉब्लेम नाही त्याला.
CMGP.
काल CMनं एक निवेदन देण्यात आलं आपल्यामार्फत, काय नेमकी मागणी करण्यात आली त्यांना?
हो, हां, ते योग्य वेळेस आम्ही सांगू ना, नाही तर कालच त्यांनी.
दादा, जिल्ह्यामध्ये 15,500 क्विंटलवरती कांद्याची लागवड झाली
हेच काय
हो
आणि आत्ता कांद्याला भाव आहे म्हणून कालक्रमण कांद्याचा भाव सगळीकडे होत होता.
हो.
आणि काही वेळेस काय होतं की शेतकऱ्यांनी कांदा शेतामध्ये पिकवल्यानंतर त्यांना ठेवण्यासाठी काही साधन नसतं, तर त्याच्यासाठी कांदा चाळ योजना जी आहे का ती मर्यादित आहे, तर त्याच्यासाठी काहीतरी पाठपुरावा तुम्ही
नाही, योजना तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, योजना आहे आणि त्याच्यात ते कसं कोणी माझ्याकडे अजून तक्रार नाही केली की आम्हाला चाळ पाहिजे, कांदा चाळ पाहिजे, पण योजनेत बसत नाही.
एक लकी ड्रॉच्या माध्यमातून लागली तरच मिळते शेतकऱ्यांना, असं एक आहे तिथे.
ठीक आहे ना. नाही नाही, मला या बाबतीमध्ये डिटेल्स माहिती नाही, पण मी एक गोष्ट सांगू शकतो की जर मागणी आली तर आपल्याला स्पेसिफिकली काही गोष्टी करता येतील. आता सरकार काय करते, दोन विषयांच्या बाबतीमध्ये विचार करते किंवा अंमलबजावणी करेल. एकतर रेडिएशनचा विषय, म्हणजे कांद्यावरती प्रक्रिया करणं, तो मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा विचार आहे, स्टोरेजचा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आपण एक्सपोर्ट करतो, एक्सपोर्टच्या बाबतीत अयोग्य वेळेस काही गोष्टी ज्या घडल्या, अयोग्य वेळेस काही अयोग्य गोष्टी घडल्या, त्या होऊ नये या बाबतीमध्ये मात्र आम्ही खूप बारकाईने लक्ष द्यायचं ठरवलं आहे. काही त्याच्यात चुका होऊ नये, आधी जसं झालं तसं होऊ नये, याकडे आपण जास्त लक्ष देणार आहोत. त्यामुळे एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात होईल यावरती भर राहील. कारण तुम्ही म्हणताय तसं उत्पादन जास्त होणार आहे आणि उत्पादन जास्त झाल्यामुळे रेट्स फार क्रॅश होऊ नये म्हणून एक्सपोर्टला मुभा मोठ्या प्रमाणात दिली आहे. मी सांगितल्याप्रमाणे मिनिमम प्राईसच्या बाबतीतही निर्णय झाला आहे काढण्याचा आणि टॅक्सेशन पण कमी करतो.
दादा, तुळजापूरच्या विविध विकास कामांचं मंदिरातल्या केव्हा लवकर म्हणजे सुरुवात, तुळजापूरच्या मंदिरातल्या कामाची सुरुवात कलेक्टरने ज्या दिवशी सांगितलं की मुख्यमंत्री डेप्युटी सीएमला आम्ही
काय म्हणला? तुळजापूरच्या मंदिरात तसं काही नाही नियोजन. नियोजन एक साधारण 10 दिवसामध्ये आपण तुळजापूरचं विकास कामाची सुरुवात करतोय. येणाऱ्या 10 दिवसामध्ये मुख्यमंत्री महोदयांना आपण विनंती करू, ते वेळ देऊ शकले तर ऑब्व्हियसली आनंदच आहे.
आणि त्या पद्धतीने कार्यक्रम करू. आपल्याला जो मोठा विकास आराखडा आहे त्या बाबतीत HPC ची बैठक होऊन त्याला मान्यता मिळेल. ते काम मात्र मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये ते काम करणार आपण सुरू.
ते ते केव्हा?
दादा, दुसरे.
नवरात्राच्या आधी?
प्रोसेसमध्ये आहे.
बरोबर.
काय म्हटलं? मागे काय विचारत होता?
हा, 31,000 शेतकऱ्यांची अतिवृष्टीचं आणि सततच्या पावसाचं अनुदान माघारी पाठवलं जिल्हाधिकाऱ्यांनी की ते लाभार्थी नाहीत म्हणून. शेतकऱ्यांचं ॲक्च्युली KYC होत नाही. 31,000 शेतकरी लाभार्थी आहेत, त्याचं अनुदान शासनाला हे लाभार्थी पात्र नाहीत असं जिल्हा प्रशासनानं अहवाल पाठवलेला आहे.
कुठला विचार आले
आणि असं
नाही, मला जरा कॉपी दाखवली तर बरं होईल, मला हा विषय माहिती नाही.
ते प्रशासन जिल्हा अधिकाऱ्याकडे ते आहे. 31,000 शेतकरी त्यापासून वंचित आहेत.
काय म्हटलं?
आज सतत सतत चा पाऊस, त्याची अतिवृष्टी, सरकारनं अनुदान हो, 21 सर.
कधीच? 23चं म्हणताय, कधीच म्हणताय? बरं,
22-21 जे सततच्या पावसासोबत अतिवृष्टीचं अनुदान, तर ते अनुदान शेतकरी त्यात म्हणजे ते KYC होत नसल्यामुळं 31,000 शेतकऱ्यांचं अनुदान ते शेतकरी घेऊ शकत नाहीत असा अहवाल पाठवलेला आहे. आणि ते अनुदान घेण्यास अपात्र आहेत असं अहवाल दिलेला आहे. ते शेतकरी.
मला हा विषय नीट माहीत नाही. आज सुट्टी आहे, उद्या सकाळी मी तो कागद मागून घेतो. तुम्ही आला तर बरं होईल, विषय समोर क्लिअर करू आपण.
दादा, पाणी केव्हा येणार, केव्हापर्यंत येणार आपलं इकडं?
दादा, सोयाबीन खरेदी केंद्र.
काय म्हटलं?
आपलं पाणी जे
रामदरा तलाव
कुठलं पाणी?
रामदारा तलावाला पाणी केव्हा, म्हणजे इकडचं कसं सांगितलं काल मुख्यमंत्र्यासमोर तालुक्यात गुढीपाडव्याला पाणी येईल किंवा येण्यासाठी प्रयत्न करा, तसं तुम्ही काय संकल्प केला?
रामदऱ्याचं. काय सांगितलं? नाही, आपल्या बाबतीमध्ये आपल्या विषयामध्ये दोन अडचणी आल्या होत्या. तुम्ही सर्वच जण आला होता घाटण्याला.
हो.
घाटणे बॅरेज जे आहे ते अगदी नदीला लागून आहे. अपेक्षेपेक्षा जास्त पाणी झिरपायला लागलं, त्यामुळे फाउंडेशनला थोडा वेळ लागला होता. एक गोष्ट.
हा.
दुसरी गोष्ट, सगळीकडे मी सांगितलं होतं की शेतकऱ्यांबरोबर वाटाघाटी करा, अक्रॉस the table चर्चा करून रेट ठरवा. दुर्दैवाने एक दोन ठिकाणी शेतकरी ऐकायलाच तयार नव्हते, त्यामुळे तिथे आपण कंपल्सरी ॲक्विजिशन सुरू केलं. कंपल्सरी ॲक्विजिशनला काही ठराविक कालावधी लागत असतो. त्यामुळे आता आपलं आत्ताचं प्लॅनिंग असं आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली होती एक 15 दिवसापूर्वी. आपल्याला मला वाटतं त्याचा वृत्तांतही दिला होता. मिनिट्स आले की तुमच्यापर्यंत देईन.
हो.
असं ठरलंय की ऑक्टोबरमध्ये ड्राय रन करायचा,
काय करायचं?
म्हणजे हे पांगरदरवाडीतनं रामदऱ्यामध्ये पाणी घ्यायचं ऑक्टोबरमध्ये, आणि साधारण डिसेंबर महिन्यापर्यंत अगदी टोटली स्कीम कंप्लीट करायची.
हां.
आपल्याला थोडा वेळ जो लागला तो या दोन कारणांमुळे लागला. घाटण्याचं फाउंडेशन करायला वेळ लागला कारण पाणी खूप येत होतं नदी शेजारी असल्यामुळे, अपेक्षेपेक्षा जास्त पाणी आलं. आणि दुसरा मुद्दा हा आहे की शेतकरी जे वाटाघाटीने तयार होतील वाटलं त्यांनी शेवटपर्यंत नाही म्हटले, त्यामुळे आपल्याला कंपल्सरी ॲक्विजिशन करावं लागलं. त्याला काही कालावधी द्यावा लागतो, 60 दिवस का 90 दिवस असं काहीतरी आहे. त्यामुळे थोडं डिलेड आहे, पण बाकी काम चालू आहे. आपण आता पुढच्या आठवड्यामध्ये परत एक व्हिजिट करणार आहोत. एक वर्षापूर्वी आपण किती 6 महिन्यापूर्वी गेलो होतो मला वाटतं, 6 महिन्यापूर्वी, तर पुढच्या आठवड्यामध्ये आपण एक व्हिजिट करू, म्हणजे कामाचा प्रोग्रेस तुम्हाला स्वतःला बघता येऊ शकेल तेव्हा आणि आतामध्ये काम चांगलं चालू आहे.
6 महिने.
धाराशिव शहरातले रस्त्याचा विषय, जिजाऊ चौक ते शिवाजी महाराज चौक आणि ते भवानी चौक.
नाही, आता कसं आहे, जिजाऊ चौकापासून कोरफळचा रस्ता जो आहे त्याचं टेंडर झालेलं आहे, शेवटच्या टप्प्यात आहे. साधारण एक आठवडा 15 दिवसामध्ये ते काम क्लिअर होईल. वर्क ऑर्डर दिली की लगेच सुरू करायला सांगितलं. शहरातला पट्टा पूर्ण मशिनरी लावून शहरातलं पहिलं काम होत आहे. याच्या व्यतिरिक्त 125 का 150 कोटीची कामं हे देखील आपण शहरात आवर्जून घेतली आहेत. ती देखील एक आठवड्या 10 दिवसामध्ये सुरू होतील अशी अपेक्षा आहे. बाकी आपण काही इतर निधी द्यायचा एक प्रयत्न करतोय.
सोयाबीनची खरेदी केंद्र कुठं कुठं असणार आहेत, किती असणार आहेत सोयाबीन खरेदी केंद्र?
काय गेल्या वर्षी जे केंद्र होते, यादी देतो मी आपल्याला, यादी देतो मी. सध्या जे प्लॅनिंग आहे ते साधारण मला वाटतं 10 का 12 केंद्र आहे. सध्या एक 12 केंद्र सुरू करायचं चाललंय, पण ऑब्व्हियसली गरजेनुसार वाढत करू आपण.
दुसरी गोष्ट असं आहे, सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत ज्या काही टेंडर काढलेले आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागानं टेंडर काढलेले आहेत जे काय कामाचे, तर 40% बिलोपर्यंत लोकांनी ते टेंडर घेतले, त्या कामाचा दर्जा कसा असणार आहे?
सॉरी, कुठले? हां, पद्धत कशी असते, जेव्हा बिलो टेंडर जातं तेव्हा त्यांना पैसे द्यावे लागतात गॅरंटी म्हणून. मग आता जर समजा मी 40% बिलोने काम करत असेल तर मला मोठी रक्कम ही PWDकडे द्यावी लागते. माझं काम जर नीट झालं नाही तर ती रक्कम जी आहे ती जप्त केली जाते. त्याच्यात एक मेकॅनिझम आहे. शेवटी काम व्यवस्थित झालं का नाही याच्याकडे इंजिनियरने तर लक्ष द्यायचंच आहे. माझी विनंती आहे की अशा कामांकडे आपणही लक्ष द्या आणि नागरिकांनाही आपण विनंती करू की जरा लक्ष द्या आपण.
दादा, वर्ग 2च्या ठिकाणी वर्ग 1 होण्याचा शासन निर्णय झालेला आहे, मात्र अद्यापर्यंत परिपत्रक आलेलं नाही.
शासन निर्णय झालेला नाहीये. वर्ग 2(1) जो विषय आहे त्याला मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. त्याच्या बाबतीमध्ये कायद्यात काही बदल करून अधिसूचना काढण्याची प्रक्रिया आता चालू आहे. साधारण एक 10 दिवसामध्ये, 10 मॅक्झिमम 15 दिवसात, कदाचित लवकरही अधिसूचना या विषयाची निघेल. आणि अधिसूचना निघाल्यानंतर त्याची जी नियमावली आहे ती नंतर काढली जाईल.
काल मुख्यमंत्र्यांनी सीना कोळेगाव ज्या प्रकल्पातलं पाणी येणार आहे त्याला निधी कमी पडणार, निधी कमी पडू देणार नाही म्हणले. मग इकडे तर आपण आता जागतिक बँकेकडनं पैसे घेऊन काम करतो, मग तिकडे काय म्हणले नाहीत, असं काय वेगळं
नाही नाही नाही, तो विषय वेगळा आहे.
ते विषय वेगळा आहे.
आपण जागतिक बँकेला जो विषय सांगतोय ते पुराचं पाणी.
हा.
आता देवेंद्रजीने जलसंपदा मंत्री म्हणून एक अतिशय महत्त्वाचा आणि वेगळा निर्णय घेतला आहे.
ते विषय वेगळा आहे.
कोकणातून जे पाणी समुद्राला जातं ते पाणी वळून आपल्याकडे आणण्याच्या बाबतीतला अभ्यास सुरू करायचं ठरलंय. त्याविषयी मी आज जास्त बोलणार नाही, परंतु तो आपल्या भागासाठी अजून एक मोठा गेम चेंजर प्रकल्प राहणार आहे. थोडा अभ्यास झाला, थोडी माहिती नीट उपलब्ध झाली की मी परत आपल्याला बोलेन त्याविषयी.
ठीक आहे.
दादा, जिल्ह्यामध्ये काही विकास कामं झाले, उदाहरणार्थ SP कार्यालयाचं बांधकाम पूर्ण झालं, त्याचं उद्घाटन रखडलं आहे, ते एक. आणि दुसरं, शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त जिल्हाधिकाऱ्यांनी प्रेस घेऊन सांगितलं की दसऱ्याच्या मुहूर्तावर तुळजापूर येथील विकास कामाचा प्रारंभ करणार. तर नेमकं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कधी येणार, काही तुम्हाला कल्पना?
नाही, दोन विषय आहेत. आता तुम्ही जर SP कार्यालयात ही बैठक झाल्यानंतर गेला तर मला नाही वाटत की काम परिपूर्ण आहे.
दादा, तुम्ही म्हणजे निमंत्रण पत्रिका सुद्धा वाटलं, काय ठरवलं होतं?
नाही, मी त्याबद्दल बोलणार नाही. मी एवढंच सांगेन की काम अजून ॲब्सोल्युटली कंप्लीट आहे असं म्हणता येणार नाही. काम व्यवस्थित पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आहे. ज्या दिवशी धाराशिवमध्ये कार्यक्रम होतील तेव्हा त्याचंही औपचारिक जे काही उद्घाटन आहे ते केलं जाईल. आणि दुसरा मुद्दा जो आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी जे सांगितलं, कदाचित त्या बाबतीमध्ये आम्ही दोन वेगवेगळे भाग करणार. एक आहे ते साधारण 60 एक कोटीची कामं आहेत, विकास कामं, ज्याच्यासाठी निधी ट्रस्ट मंदिर न्यास जो आहे ट्रस्टकडनं दिला जाणार आहे. ते कामं 10 एक दिवसात सुरू करण्याचं आमचं नियोजन आहे. दुसरं जे आहे ते साधारण 1300 कोटी ते 1800 कोटी जो विकास आराखडा आहे त्याच्या मंजुरीचं काम आता चालू आहे. ते एकदा झालं की तो विषय असा आहे की निश्चितपणे मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्याच उपस्थितीमध्ये, त्यांच्याच शुभ हस्ते आपण सुरू करणार.
सगळ्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.